नमस्कार, मी आशिष घुमे आणि आपण बघताय Sahyadricha Rakhandar. आज आपण आलेलो आहोत warora शहरामध्ये आणि आपली भेट झालेली आहे मनीषजी जेठानी यांच्यासोबत, जे युवा सेनाचे माजी जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यासोबतच ते गोंदिया जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत. काल त्यांनी फेसबुकवर लाईव्ह येऊन काही मुद्दे उपस्थित केले आणि त्या मुद्द्यांची चर्चा आज दिवसभर चांगली जोरदार चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात आपली आज आपल्याशी चर्चा करायची होती. काय नेमकं ते मुद्दे होते आणि काय नेमका विषय होता त्याबद्दल सांगा.
नमस्कार, धन्यवाद Sahyadricha Rakhandar यांनी या फेसबुक लाईव्हची दखल घेतली. खऱ्या अर्थानं छोटे छोटे मुद्दे होते जे स्थानिक लेवलवरचे होते, जे आज सर्वसामान्य माणसाच्या प्रत्येक मतदाराच्या ते मनातले मुद्दे होते. विषय काय, आज आपण एक विधानसभा लढतो, ना की ग्रामपंचायत आणि नगरपालिका. आज विधानसभेचा तीन लाख लोकांचा प्रतिनिधित्व करणारा माणूस आपल्याला निवडायचा आहे. या तीन लाख लोक मतदार कर-, मतदान करणार आहे. या तीन लाख लोकांच्या मनात काय प्रश्न आहे, त्यांना कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतं, या विषयावर आपण काय करणार आहोत, हे सर्व विषय कुठंतरी बाजूला ठेवून एक सामाजिक विषय म्हणा, जाती धर्माचा विषय म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीवर व्यक्तिगत टीका म्हणा, या सर्व याच्यावरच ते निवडणूक लढल्याचा प्रयत्न मला तरी वाटतं या नि-, उमेदवारांकडनं होतो. माझी एक मनापासून एक मतदार म्हणून एक इच्छा होती की तुम्ही स्थानिक मुद्द्यांवरती निवडणूक लढायला पाहिजे. एक उदाहरण मी दिलं होतं की एक उपजिल्हा रुग्णालय जवळपास ते बारा ते तेरा वर्ष झाले आज आपला उपजिल्हा रुग्णालय झाला, ग्रामीण रुग्णालयापासून उपजिल्हा झाला. आजही जर उपजिल्हा रुग्णालय तेरा वर्ष होऊन सुद्धा आणि जिल्ह्यात एवढे मोठे मोठे नेते असताना सुद्धा जर आजही या भागातनं, ग्रामीण भागातनं पेशंट पीएचसी वरून वरोऱ्याला येते, वरोऱ्यावरून रे-, आल्याबरोबर ते पेशंटला तपासणी नंतर होते, त्याच्यानंतर आधीच लिहून राहते ते रेफर टू chandrapur. मी हे म्हणत नाहीये की त्या कर्मचाऱ्यांची चूक आहे, त्या ठिकाणी जे साधन सुविधा उप-, अ, मशीन्स वगैरे अवेलेबल पाहिजे ते मशीन्स उपलब्ध नाही झाले म्हणून त्यांना नाईलाज असतो chandrapurला पाठवावं लागतं. आता जर उपजिल्हा रुग्णालयाची जर ही परिस्थिती असेल तर सामान्य रुग्णालय व-, भद्रावती किंवा हे ग्रामीण पीएचसी ची व-, परिस्थिती काय असेल?
बरोबर.
एक ग्रामीण भागात शेतकरी जेव्हा जातो, आज कंबर कंबर भर पराठी असते, त्या उत्पन्न जेव्हा शेतात लागून असते, ते पराठी वगैरेचे वेळ असते, त्या वेळात शेतकरी कुठेही आड-, आजूबाजूला बघत नाही, तो शेतात राबायला जातो, कारण त्याला माहित आहे की मी इथं राबलो नाही तर माझं घर कसं, कुटुंब कसं चालणार. त्यावेळेला त्याला जर स्वप्न, अ, सर्प द-, डसलं किंवा काही विंचू डसलं, ते पेशंटही जर आल्यावरती इथं उपचार होत नसेल आणि nagpur आणि chandrapurला न्यावं लागत असेल तर ते आम्ही करायचं का, तुम्ही दिलं काय आम्हाला? त्यानंतरही जर तुम्ही म्हणत असाल का आम्हाला मतदान करा, तर मतदान करायचं कशासाठी? त्या छोट्या छोट्या गरजा जर तुम्ही पूर्ण करू शकत नसाल, त्यानंतरही तुम्ही मतं मागायला येता तर अर्थ काय? त्यानंतर एक दुसरा विषय माझं असं होतं की आज शैक्षणिक परिस्थिती या भागातली एवढी दुर्दैवी आहे की एक ग्रॅज्युएशनसाठी हायर एज्युकेशन जे म्हणतो आपण, ते हायर एज्युकेशनसाठी आजही आपल्या मुलाला आपण nagpur किंवा पुणेला पाठवावं लागतं. हायर एज्युकेशन फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल नाही, chandrapurला देखील नाही. ही शोकांतिका म्हणावा का यांची निष्क्रियता म्हणावा?
आज nagpur आणि पुणेला देखील आमदारांना तीन लाख लोकांनीच निवडून दिलं, त्या ठिकाणी ते उपस्थित सुविधा उपलब्ध झाल्या. आपल्या जिल्ह्यात का होत नाहीये? आज विचार करा त्या माऊलीबद्दल, जो आपला एक नऊ महिने ज्या पोटात आपण ती आपल्या बाळाला जन्म देण्यासाठी नऊ महिने कुशीत ठेवते, त्यानंतर तो सतरा अठरा वर्षाचा झाल्यानंतर त्या तिला ते पुणेला आणि मुंबईला पाठवावं लागते, nagpurला पाठवावं लागते. ती ते जोपर्यंत त्याचं शिक्षण पूर्ण होत नाही, ग्रॅज्युएशन पूर्ण करून तो वरोऱ्याला परत येतो, तोपर्यंत ते सुखानं झोपत असेल का होती माऊली? तो बाप सुखानं झोपत असेल का? आणि प्रत्येकाला शक्य आहे का ग्रामीण भागातल्या लोकांना की पुणे आणि nagpurला शिकवायला पाठवले? आज शेतकऱ्याचे खाचे वांदे आहे. या परिस्थितीवर खऱ्या अर्थानं निवडणूक व्हायला पाहिजे की हे हायर एज्युकेशन आपल्या क्षेत्रात का नाही. दुसरा विषय शेतकरी. आज आपल्या जिल्ह्यातले पालकमंत्री जेव्हा त्यांच्या समोर मुंबईला वगैरे बाईट देण्यासाठी दहा वीस कॅमेरा लागले की शेतकऱ्यांसाठी, ते असो की विरोधी पक्षनेता सुधीर विजयबाबू वडेट्टीवार असो, दहा वीस माईक लागले की असे शेतकरी बद्दल आपुलकी दाखवते जसं की यांच्यापेक्षा मोठं कैवारीच नाहीये. पण काय परिस्थिती आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची? एकही प्रकल्प शेतकरी शेतमालावरती एकही प्रकल्प आहे का आपल्या भागात? दिलं का या लोकांनी? मरायची वाट पाहते, मेल्याबरोबर आत्महत्या केली एखाद्या माझ्या शेतकऱ्याने, त्याला पाच लाख रुपये. म्हणजे तुम्ही का आमच्या मराची वाट पाहताय का?
नाही भाऊ, हे झालं आपल्या व-, वरिष्ठ च-, जिल्ह्याच्या नेतृत्वाबद्दलचा विषय, पण आपले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे त्यांचे कुठेतरी याच्यामध्ये फरक.
सर्वांवर लागू होते. मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांबद्दल बोलतोय, मी माझ्या जिल्ह्याच्या संपूर्ण आमदारांबद्दल बोलतोय की ही शोकांतिका म्हणायची का आम्ही? हा माझा प्रश्न प्रत्येक लोकप्रतिनिधीला आहे की तुम्ही एक पाच आज निवडणुका लागल्या आहेत, निवडणुका लागल्या आज तीनशे त्रेचाळीस बूथ आहे. मला तरी वाटते का अडीचशे पावणे तीनशे बूथवर सहज हे लोक आज पोहोचून जाते. पाच पन्नास बूथ असे असेल या ठिकाणी पोहोचत नाही. हे तीनशे त्रेचाळीस पैकी अडीचशे तीनशे बूथावर आज सहज पोहोचतात पंधरा वीस दिवसात. पाच वर्षात कधी दिसले का तुम्हाला?
दुसरा एक विषय होता भाऊ की आज जे चित्र निर्माण केलं जाते की विकास खूप झालेला आहे, म्हणजे आपण एखाद्याला कोणाला टार्गेट करत नाही आहोत, पण एक चित्र निर्माण होतंय की खूप मोठा अमाऊंट या क्षेत्रासाठी आली आणि ते खूप मोठा विकास झाला. पण आजही ग्रामीण भागाची परिस्थिती मी आम्ही तुम्ही आम्ही सगळेजण बघतोय की आपण एखादी विषय जर समजा माडेळी सर्कल मधला विषय घेतला, युवती वागण्याकडे जाणारा रस्ता जर बघितला, तुम्ही आत्ताच विषय केला माऊ-, माय माऊलीबद्दल बोलले की जी गरोदर मातेचा विषय बोलले, तर आज अशी कंडिशन आहे की त्या रस्त्याने जर गरोदर माता आणायची की नाही आणायची हाही प्रश्न खूप मोठा आहे आणि, अं, अनेक अपघात झालेले आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
माझं एकच म्हणणं आहे की गटर मीटर वॉटर आणि रस्ते या गोष्टींवरच जर निवडणुका होत असेल, आपण काही ग्रामपंचायत सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य निवडून देत नाही. मला माझा आमदार निवडायचा, मी आमदारासाठी मतदान मागतोय.
नाही, पण मग स्थानिक
जे विकास झालं असेल तर ते कागदावरती झालेलं आहे. विकास करताना काही भागात फक्त लक्ष देऊन ज्या भागातनं मतदानाचा गठ्ठा मिळाला असेल त्या भागात जर मतदान विकास झाला असेल तर याला मी विकास म्हणणार नाही. डेव्हलपमेंट आज तेही दावा करताय की आम्ही डेव्हलपमेंट केलं, करोड कोट्यवधी रुपये आणले. warora शहराचे जे नगराध्यक्ष आहेत ते उभे आहेत, ते म्हणतात की आम्ही करोडो रुपये आणले, कोट्यवधी रुपयाचा विकास झाला. रस्ते बांधणं हा विकास आहे का? आजही जर आपल्या घरी पाहुणे आले तर आपण न्यायासाठी कुठं आपल्याकडे व्यवस्था आहे का? कुठं नेणार तुम्ही फिरायला? एक जागा उपलब्ध करून देऊ शकतो.
आज रस्ते म्हणजे विकास जरी नसला पण कसे आहे की रस्त्यामुळे बऱ्याच गोष्टीशी जुळलेला आहे. आता हा कनेक्टिव्हिटी जुळलेली असते.
कनेक्टिव्हिटी
आज तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की एखादी जर पेशंट असेल आणि तो जर इथून ग्रामीण भागातून वरोऱ्यापर्यंत आणायचा असेल तर खूप मोठी तारेवरची कसरत करावी लागते त्या रस्त्याने. साधा एक साधा माणूस जरी गेला त्याला जो त्रास होतो तो आपण विचार करू शकतो की एखाद्या रुग्णाला किती त्रास होत असेल. तर मग हा विषय तर विकास जरी नसला पण हा मूलभूत सुविधेमध्येच येतो ना कमीत कमी.
ऍक्च्युली खऱ्या अर्थानं दोनदा मी काम सुरू झालेलं बघितलं. त्या भागात काम होतं आणि पंधरा वीस दिवसात काही ठेकेदार कंत्राटदार आपल्या भागातले असे आहेत की ज्यांना काम दिलं तर गॅरंटी राहते की तीन महिन्यात ते रस्ते फुटतील, नाही फुटले तर डबल पैसे वापस, हे ते चॅलेंज स्वीकारू शकते असे आपल्याकडे कंत्राटदार भरलेले आहे. खऱ्या अर्थात त्यांच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. आणि डेव्हलपमेंट झालं असेल ते जर शासकीय कागद सादर करताय, मी ते बघितलं शासकीय कागद, त्यांनी जर त्यांची इच्छाशक्ती खरंच होती की आम्हाला डेव्हलपमेंट करायचं आणि आम्ही विकास केलाय तर त्या कामाची पाहणी त्यानंतर त्यांच्याकडनं झाली, हे देखील तेवढं महत्वाचं आहे. आधे म्हणजे अर्धे इकडं अर्धे तिकडं, बाकी सर्व माझ्या मागे, ही पद्धत मला तरी योग्य वाटत नाहीये. काम करत असताना जर मी लोकप्रतिनिधी आहे किंवा मी एक पदावरती आहे तर माझं कर्तव्य आहे काय की मी या कामासाठी जर निधी आणलाय किंवा ह्या कामाचं मी जर काम दिलेलं आहे तर ते काम झाल्यानंतर तीन महिन्यांना दोन महिन्यांना जर मी जात आहे तर ते भागात ते पाहणी करणं, ते काम व्यवस्थित केलं आहे की नाही, त्या इंजिनियरला बोलवणं, कंत्राटदाराला बोलवणं हे आपलं देखील कर्तव्य आहे. ते कर्तव्य मला कुठंतरी वाटतं ते पूर्ण झालेलं नाही.
आता आपण बोलता बोलता म्हटलं की या ठिकाणी रस्ते रस्ते म्हणजे विकास नाही आहे. मग विकासाची परिभाषा काय आहे नेमकी तुमच्या मताने, तुमच्या मतानुसार विकासाची परिभाषा काय आहे?
विकासाची साधन सुविधा आस्थापना हे पुरवणं प्रत्येक सभागृहाचं काम आहे. उदाहरणार्थ शहरी भागात म्हटलं तर नगरपालिका असते, ग्रामीण भागात ग्रामपंचायत असते, त्यानंतर पंचायत समिती असते, जिल्हा परिषद असते. प्रत्येक काम हा आमदार खासदार करू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे. मात्र जे maharashtra शासनाच्या स्तरावरचे मुद्दे आहेत ते आमदार करेल, जे केंद्राच्या संदर्भातील मुद्दे आहेत ते खासदार करेल.
पण जिल्हा परिषदवाल्याचंही तेवढीच जबाबदारी. आज सहा वर्ष झाले, जवळजवळ तीन वर्ष झाले आपल्याकडे जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, नगरपालिका नाही आहे, तीन वर्ष होत आहे. या डिसेंबरला तीन वर्ष पूर्ण होणार आहे. हे तीन तीन वर्ष लोकप्रतिनिधी नाहीये, त्याचं देखील भुर्दंड जनतेला सहन करावं लागत आहे. त्याची सर्वांची जबाबदारी ही स्थानिक आमदारावरती असते की त्यांना माहित आहे की आज आपल्याकडे एकही लोकप्रतिनिधी नाही, सहा महिने झाले आमदारही नाही आहे आपल्याकडे.
वरोऱ्याची तेच आहे ना, म्हणजे पूर्वी तेच झालं की सहा महिन्यापूर्वीच राजीनामा द्यावा लागला आणि आमदारकीचे खासदार झाले. आता तीच परिस्थिती झाली, आमदारकीचे खासदार झाले, वरोऱ्याला पाच वर्ष आमदार मिळेल की नाही मिळेल. आणि महत्वाचा विषय आहे की खूप चर्चा करायला तर खूप विषय आहे, तुमच्या मतानुसार आमदार कसा असावा?
आमदार लोकसेवक असावा, ज्याला आमदाराला आपण भाऊ, साहेब, दादा कदाचित ते पदावरती गेल्यानंतर म्हणावं लागते, पण एक मनापासून भाऊ म्हणायची इच्छा व्हायला पाहिजे, मनापासून दादा म्हणायची इच्छा झाली पाहिजे आणि ज्येष्ठ दिसल्यावरती त्याचा सन्मान असायला पाहिजे आणि विकास कामं करताना दूरदृष्टिकोन असायला पाहिजे. ज्या गोष्टी गटर मीटर वॉटर यावर आयुष्यभर निवडणुका चालणार आहे, हे कधीच संपणार नाही. आज तुमच्या घरासमोरचा रस्ता बनवला, सहा महिन्यांना माझ्याकडलं झालं का सहा महिन्यानंतर तुमचा रस्ता खराब होणारच आहे. म्हणजे हे आयुष्यभर न संपणारे काम आहे, लोकाभिमुख काम. एक उदाहरण सांगतो की शहराला दूरदृष्टी कशी असायला पाहिजे काम करण्यासाठी, की भविष्यात येणारी अडचणीचा पहिलं कसं आपण सोल्युशन काढू शकतो. प्रवीणजी धनवलकर आहे बरोबर शहर, त्यांनी आणि त्यांच्या टीममध्ये मी सुद्धा एक सदस्य होतो. त्यांनी तलाव खोलीकरण केलं होतं, आठवतं तुम्हाला? गांधी काहीतरी जी सामाजिक संघटना आहे त्याच्या माध्यमातून ती तलाव खोलीकरण मध्ये दोन वर्ष तलाव खोलीकरण झालं, त्याचा एकूण खर्च शासनाचा चार चार लाख दोन वर्षाचा खर्च होता, ते डिझेलचं. त्याच्यात एस डी एम साहेबांनी भूमिका चांगली निभावली होती की कंपनीकडनं हायवा आणि मशीन्स उपलब्ध करून दिल्या होत्या. त्याच्यात पंचवीस कोटी लिटर पाणी स्टोरेज आपल्या तलावात झालं आहे. पंचवीस कोटी लिटर, ज्याच्यासाठी कोट्यवधी रुपये शासनाला खर्च करावा लागला. आज पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. हे मदत झाली ती खोलीकरणामुळे. आज प्रत्येक गावात ग्रामीण भागात बघा तुम्ही की तलाव आहे, पण एकही तलावात पाणी कंटिन्यू तीनशे पासष्ट दिवस राहत का? दरवर्षी जर खोलीकरण झालं, अरे कंपनी आहेत ना, सी एस आर फंड आहे त्यांचं, त्यांचं वापरून घ्या. तो सी एस आर फंड जर आपल्या भागात झाला,
एक मिनिट थांबवतो. मला असं म्हणजे मला नाही तर काही कुजबूज चालली आहे, तो सी एस आर फंड तर मला वाटतं लोकप्रतिनिधीची घरं बांधण्यासाठी वापरला जाते असा आरोप पण जनतेतून होत आहे. त्यात काय म्हणजे सी एस आर फंड सध्या खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं वापरायला पाहिजे त्या पद्धतीनं न वापरता सी एस आर फंड कुठेतरी बंगले उभे व्हायला होतोय होतोय का?
आता कसं आहे, जोपर्यंत काही पेटत नाही तोपर्यंत वास येत नाही. आता कुठं कधी कुणीतरी ते पेटताना बघितलं असेल म्हणून ते वास आली असेल, त्याला नाकारता येत नाही किंवा समर्थनही करता येत नाही, कारण की आपण साक्षीदार नाही त्या गोष्टीचे.
नाही, साक्षीदार जरी नसले पण आज जी परिस्थिती ग्रामीण भागातली आहे, C S R fund C S R fund एवढ्या साऱ्या कंपन्या आहे, म्हणजे एवढ्या साऱ्या म्हणण्यापेक्षा दोन महत्वाचे प्रदूषण करणारे एक आहे आणि आपण एक की आपल्याकडे प्रदूषण विरहित एकही प्रकल्प नाही आहे. मग ते पॉवर प्लांट असेल, मग डब्ल्यू सी एल असेल, हे सगळे प्रदूषण करणारेच आहे. पण याच्यातून शहरामधून जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होताना दिसत नाही. फक्त या ठिकाणी जे काही मी नाव कोणाचं घेणार नाही किंवा पुन्हा टार्गेट आपल्याला करायचं नाही आहे, पण कुठेतरी वाटतं की हा सी एस आर फंडचा फायदा जनतेपेक्षा लोकप्रतिनिधींनाच जास्त होतो.
नक्की तुमचा एक मुद्दा खूप आवडला की ग्रामीण भागातले जे काही विषय आहे, मी काल व्हिडिओमध्ये देखील ते विषय बोललो की माझ्या मा मातेला किंवा माझ्या माऊलीला त्या पंधराशेची गरज नाही आहे. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ते एकवीसशे केले, आनंद आहे, पण त्या एकवीसशेची आम्हाला गरज नाही. माझी माऊली सक्षम आहे, माझी कुटुंब प्रमुख आहे, प्रत्येक घराची कुटुंब प्रमुख माझी माऊली आहे, माय माऊली आहे. खऱ्या अर्थानं तिला गरज आहे बचत गटाच्या माध्यमातून स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, छोटे उद्योगधंदे जर आपल्या भागात निर्माण झाले, आज हजारो एकर जमीन आपल्या कंपनीची शिल्लक असेल एम I D सीची. स्मॉल इंडस्ट्रीला एक उदाहरण देतो, माझ्या भावाचं फॅक्टरी आहे नमकीनची वर्धेला, दीडशे महिला काम करतात, जवळपास वीस पंचवीस पुरुषही आहे, एक सव्वाशे दीडशे लोकांचा स्टॉप आहे, दीडशे लोकांना रोजगार, एक दहा हजार स्क्वेअर फीटचं फक्त कंपनी आहे ती, दहा ते पंधरा हजार स्क्वेअर फीटची ते हॉलमध्ये कंपनी आहे नमकीनची, रोजगार किती दीडशे लोकांना. असे जर पाच पन्नास शंभर उद्योग जर आपल्या भागात उभे झाले, रोजगार कमी राहील का आपल्याकडे? रोजगार सहज उपलब्ध होईल. माय माऊलीला तुमची भीक नको, सन्मानाची वागणूक पाहिजे. ती सक्षम आहे घर चालवायला. आजपर्यंत पंधराशे नव्हते तर तिनं चालवलंच ना घर. तिनं काय आपल्या पोरांना उपाशी ठेवलं का? मला तुम्हाला उपाशी ठेवलं का आपल्या मायने? नाही ठेवलं तिनं. तिला सन्मानाची गरज आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून एक चांगली उभारी आपला ग्रामीण भाग घेऊ शकतो, मात्र त्याच्यावर दुर्लक्ष आहे, दूरदृष्टीची कमी आहे आपल्या भागात, हे देखील तेवढंच सत्य आहे. आपले लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी बनेपर्यंत खूप चांगले जनतेसोबत वागतात. उमेदवार देखील पराभूत होणारे असो की निवडून येणारे असो, हे देखील चांगल्या पद्धतीनं वागतात. पण पडल्यावरती देखील आपल्याला जो मिळालेला मतदान आहे त्याचा आमदार मी म्हणून हे काम करणारे किती लोक आहेत?
मग असे लोक आहेत, पण असे म्हणजे नाही आहे, पण असे काही लोक आहे ना जे पडल्यानंतरही पाच वर्ष काम करतात, पण मग पक्षश्रेष्ठी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. असे उदाहरण warora शहरातही आहे. पाच वर्ष ज्यांनी केलेलं आहे, पडल्यानंतरही पाच वर्ष जनतेसाठी मेहनत केली आणि शेवटी काय झालं की फळ काय मिळालं की तेच की मेहनत करे मुर्गा अंडा करे फकीर.
आहेत. तो एक विशिष्ट पक्षाचा विषय होता.
नाही, पक्षाचा जरी विषय असला तरी तोच विषय आहे ना. मग एखाद्यानं पाच वर्ष काम करायचं आणि मग नंतर मग जनतेने हा विषय लक्षात घेतला पाहिजे ना की कुठले काय केलं पाहिजे.
नाही नाही ऍक्च्युली तो दीड वर्षापूर्वीचा विषय होता, पाच वर्षाचा नव्हता.
नाही, पाच वर्ष म्हणजे ते दुसऱ्या पक्षात जरी असले तरी पाच वर्षापूर्वी ते निवडणुकीनंतर पडल्यानंतर ते ऍक्टिव्ह राहिले ना.
नाही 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 ते खऱ्या अर्थानं पाच वर्षापूर्वी ते एक विशिष्ट पक्षाचे उमेदवार होते. त्या पक्षातनं निवडणुकीच्या दीड वर्षापूर्वी त्यांनी पक्षप्रवेश केला.
दीड वर्षापूर्वी ते त्या पक्षात गेले. आज खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर वर्क आणि रिस्पॉन्स, वर्क स्टाईल आणि त्यांनी जे काम केलं त्या खऱ्या अर्थानं दावेदार तेच होते त्या पक्षाचे. त्या पक्षाचा निर्णय, पण दावेदार ते होते. आमच्या इकडेही तेच झालंय, ज्या मी पक्षाशी बिलॉंग करतो आमच्याही पक्षात तेच झालंय.
नाही
हकदार फक्त राखणदार झाले. सॉरी, तुमचा Sahyadricha Rakhandar आहे म्हणून तो शब्द निघाला. हकदार राखणदार झाले.
बरोबर.
हक्का हकदार जो असतो त्याला हक्काचा कधीच मिळत नाही, हे देखील तेवढंच सत्य आहे. आम्ही काम करत असताना सर्वप्रथम शिवसैनिक म्हणून आमचा कुठलाही शिवसैनिक असो तो जात पात धर्म बघत नाही. आजही ग्रामीण रुग्णालयात असो की पोलीस स्टेशनच्या कामासाठी रात्री दोन वाजता शिवसैनिकाचा फोन चालू असतो आणि त्याला फोन देखील येतात, कारण की त्याला विश्वास असतो का हा माझा फोन उचलेल. संकटाच्या काळात आम्हीच साथ देतो, मात्र निवडणुकीच्या काळात काय बघितले जाते हे तुम्हाला देखील ठाऊक आहे. जाहीर बोलणं कदाचित योग्य होणार नाही.
नाही, आता काही उमेदवारांकडून वेगवेगळे हे दिले जात आहे की आम्ही हे करू ते करू आणि सोबतच चर्चा आहे, प्रत्यक्षात मी बघितलं नाही, तुम्ही बघितलं नाही, कोणी कोणी बघितलं असेल, पण चर्चा आहे की खूप मोठा देवाणघेवाण पण होतोय. तर नेमकं काय संदेश द्याल की मतदारांना? आता जसं तुम्ही म्हटलं की संकट काळामध्ये शिवसेना आठवतो किंवा जेव्हा एखादी गरज पडते तेव्हा शिवसैनिक आठवतो, मग यावेळेस आज शिवसैनिक म्हणून किंवा आज काय बघितलं पाहिजे आणि काय संदेश आपण द्याल यामध्ये?
मतदान करताना ग्रामीण भागातल्या जनतेने असो की शहरी भागातल्या असो, ज्या वेळा डब्ल्यू सी एलचे जे हकदार पोरं होते, ज्यांना जॉब अलर्ट झालं होतं मात्र जॉबवर घेण्यात येत नव्हतं, कामावर रुजू करण्यात येत नव्हतं, त्या साडेनऊशे हजार लोकांसाठी ज्यांनी सात दिवस आंदोलन केलं, ज्यांनी तीन दिवस मुंबई गाठली आणि त्याच्यासोबतचे पदाधिकारी म्हणून आम्ही या ठिकाणी जे राबलो, रात्री दोन दोन तीन तीन वाजता मला वाटतं आम्ही त्या भागात गेलो, डिस्पॅच बंद राहिलं पाहिजे यासाठी. आम्ही वेळ पाहिला नाही, काही पाहिलं नाही, गुन्हे दाखल हे आम्हाला कधी परवा नाही. एक झालं पुन्हा एक वाढल, काही फरक पडणार नाही. आधीच एवढ्या एक दोन काही आम्हाला ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यानंतर ग्रामीण भागात चष्म्याचे कॅम्प जे आम्ही घेतले ते त्याचा विचार करायला पाहिजे. आजही इझी अवेलेबल वाला जर म्हणू आपण, म्हणजे विचाराने खूप मोठा पर कमी किमतीचा जर माणूस म्हणतो तो शिवसैनिक, ज्याला समाजात किंमत जरी शून्य असली पण संकटात मात्र तो अनमोल असते, तो आम्हाचा शिवसैनिक आहे.
आम्ही संकटाच्या काळात कधी पाठ दाखवत नाही. त्याला संकट असलं तर आमचं कुटुंब म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहतो. मात्र आज आम्हाला जेव्हा गरज आहे तेव्हा बघू किती लोक साथ देते. तर
आम्हाला म्हणजे कोणाला, म्हणजे तेही क्लिअर करून द्या एकदा.
खऱ्या अर्थानं शिवसैनिक म्हणून मुकेश जीवतोडे आमचे जिल्हा प्रमुख होते. ते जिल्हा प्रमुखपेक्षा महत्वाचा तो शिवसैनिक आहे, निष्ठावान शिवसैनिक आहे. पक्ष जेव्हा संकटात होता आम्ही एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून पन्नास हजार सदस्य नोंदणी केली, कारण की आम्हाला ते निवडणूक आयोगाला द्यायचं. पाच हजार स्टॅम्प ॲफिडेव्हिट दिले. हे सर्व का बरं केलं? आमचा पक्ष संकटात होता, आम्ही पक्षाला साथ दिली. एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून त्यांनी काम केलं. जवळपास तीनशे अडीचशे तीनशे गावांमध्ये जवळपास आम्ही चष्म्याचे कॅम्प घेतले, अनेक आंदोलनं केले, आमच्यावर गुन्हे दाखल आहे. माजरीला लोकांना न्याय मिळत नव्हता, त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं, त्यावेळेस आमच्यावर गुन्हा दाखल झाला. एमटामध्ये जे हे जे बेलगाव माइन्स आहे त्याच्या एमटामध्ये काय नाव आहे ते एकोना माइन्समध्ये आम्ही आंदोलन केलं, आमच्यावर गुन्हे आहे.
एकूण
या अनेक गुन्हे आहे, अनेक गुन्हे आहे. हे सर्व गुन्हे जेव्हा दाखल करताना आम्ही तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, किंवा आमच्याकडे जेव्हा कामाला कोणी येतं ते आम्ही कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या नेत्याचा जवळचा आहे, आम्ही हे बघत नाही. तो आज आमच्याकडे आलाय, तो आमच्या शिवसेनेच्या कार्यालयात आलाय, बाळासाहेबाच्या शरणी आलेला आहे, बाळासाहेबाचा सैनिक म्हणून तो या ठिकाणी आम्हाला विचारायला आलाय की मला मदत कर म्हणून. तर बाळासाहेबाची शिकवण जी आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या उद्देशाने आम्ही त्याला मदत करतो. मात्र जर आज सिम्बॉल काही कारणामुळे आम्हाला मिळालं नसलं वाटेघाटीमध्ये, शेवटी मी उद्धव साहेबांना दोष देणार नाही, कारण की मी एक शिवसैनिक आहे. साहेबांनी जे केलं त्यांना आम्ही काही क्रॉस करू शकत नाही.
मुकेश भाऊंचा पण एक व्हिडिओ व्हायरल होता, त्यात त्यांनी पण म्हटलेलं आहे की एकतर आम्ही लढणार आणि जिंकणार आहे, तर आमचा एक ब्रीद बनलेला आहे आणि हे जे आमचा विजय आहे किंवा आम्ही तेवीस तारखेला जो विजय मिळवू तो विजय आम्ही बाळासाहेबांच्या चरणी आणि उद्धव साहेबांच्या चरणी अर्पण करू. एकनिष्ठ आम्ही आजही शिवसेनेसोबत होतो आणि उद्याही आहे.
नक्कीच
तर त्याच पद्धतीने आपण जे बोलतायत तर तेच विषय आहे. पण हा जो अन्याय झाला हा असं वाटत नाही की अन्याय झाला म्हणून कुठेतरी, म्हणजे जर दोषी जरी तुम्ही पक्षप्रमुखांना देणार नसाल तरी पण हा एक प्रकारे अन्याय वाटत नाही का?
खऱ्या अर्थानं जे फीडबॅक केलं या भागातनं, काही पक्षात हा शिवसेनेचा म्हणजे एक कलंक लागलेला आहे म्हणायला हरकत नाहीये. ते एकदा पुसल्या गेलं दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या रूपाने, ते जिल्हा प्रमुख होते. त्यावेळेला त्यांनी ह्या कटकारस्थानवाल्यांना दूरच ठेवलं होतं. त्यावेळेला ते आमदार म्हणून शिवसेनेचा पहिला आमदार या विधानसभा मतदारसंघात निवडून आला. शिवसेनेचा बालेकिल्ला जरी हा भाग असला, जेव्हा जेव्हा शिवसेनेचा हक्काचा आमदार या भागात मिळण्याची वेळ येते त्यावेळेला काही दलाल पोचलेले असतात, जे पक्ष संपवण्यासाठी कटकारस्थान असतात आणि ते शिवसेनेतच राहतात. त्यांचे ते धंदे आहेत, त्यांनी ते विडा उचललेला आहे की शिवसेनेचा हक्काचा आमदार या भागातनं आम्हाला निवडून यायचं, येऊ द्यायचं. ते कुणाची सुपारी घेऊन जन्माला आले ते कळत नाही.
पण हे बाळा उद्धव साहेबांना, आदरणीय उद्धव साहेबांना या गोष्टीची कल्पना कधी कदाचित ते पोहोचवण्यात आम्ही कमी पडलो असेल, त्यासाठी आम्हीच क्षमा मागतो साहेबाला की साहेब आम्ही तुमच्यासमोर हे मांडायला कमी पडलो. हे जे फीडबॅक जायला पाहिजे होतं ते फीडबॅक चुकीच्या पद्धतीनं गेलं त्या भागात, की नाही बा आपल्याला नाही, असं करू तसं करू हे करू ते करू. काही न्यूजही चालल्या की ए बी फॉर्म आलं होतं गेलं. ह्या ज्या गोष्टी घडतात ते घडण्याचं कारण एकच का शिवसेना संपवण्याचा विळा उचलला. आणि कुठलेही असं मूळ जर तुमचं दुसऱ्या घराचं असेल तर तुम्ही कूड म्हणून या घरात वागू शकत नाही. तुम्हाला मुळाप्रमाणेच तुमची नीती राहणार आहे. त्यांची मूळ ते कुठल्या पक्षाचं आहे ते तुम्हाला ठाऊक आहे. आज कूड जरी याला मानत असेल तर तो कूड मॅच होत नाही. मूळ आणि कूड त्याचं वेगळाच आहे. म्हणून हे शिवसेना संपवण्याचा त्यांनी विडा उचलला आणि ते एक शिवसैनिक म्हणून आम्ही पूर्ण होऊ देणार नाही म्हणजे नाही. या भागात शिवसैनिकच आमदार होईल आणि शिवसेनेचाच आमदार होईल.
शिवसैनिकांना काय आव्हान करा?
प्रत्येक शिवसैनिकाला एवढंच म्हणायचं आहे की आज तुम्ही बोलल्याप्रमाणे मला कल्पना नाही आहे, एक तुमच्याकडे नाही नाही तुमच्याकडे तिसरा डोळा आहे, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बोलल्याप्रमाणे की जे पॉकेट्स सुरू आहे
एक आम्ही जेव्हा बाईट घेतली त्यावेळेस त्यांनी म्हटलं नाही, म्हणजे एक चर्चा आहे गावामध्ये त्याबद्दल.
चर्चा, हा एकच सांगायचं आहे, दहा वीस पंचवीस तीस पन्नास शं एक लाख जे काही येईल एकदा येणार आहे. पाच वर्ष आरशात चेहरा पाहून एकदा विचार कराल की मी माझ्या पक्षाला, मी माझ्या नेत्याला, मी माझ्या पदाधिकाऱ्याला, मी माझ्या महत्वाचं म्हणजे त्या शिवसैनिकाला कुठंतरी त्याच्यासोबत धोका करताय. जो माणूस अर्ध्या रात्री तुमचा फोन उचलू शकते, जो माणूस तुमच्यासाठी धावू शकते, रक्त नाही तर रक्त मिळवून देऊ शकते, दवाखान्यातले प्रॉब्लेम्स आहे फोन करू शकते, तुम्ही त्याच्या घरी जाऊन म्हणू शकता भाऊ आहे का, या माणसाला निवडून द्या. एका शिवसैनिकाच्या पाठीच्या मी तर म्हणतो ना, यश अपयश आपल्या हातात नाही आहे, ते जनतेच्या हातात आहे. तीन लाख लोक मतदान मतदान करणार आहे, तीन लाख लोक ठरवणार की त्यांचा आमदार कोण. पण एक विचार करा की त्या तीन लाखातनं एक मतदान माझं असावं, माझ्या कुटुंबाचं असावं, एक समाधान असलं पाहिजे. हारला तरी माझा हारला, जिंकला तरी माझा जिंकला, हारलं तरी मी त्याच्यासोबत आहे आणि जिंकला तुम्ही तरी मी त्याच्यासोबत आहे. या गोष्टीचा प्रामुख्याने सर्वांनी विचार करायला पाहिजे. आणि प्रत्येक शिवसैनिकांनी पन्नास मताचाही जर विडा उचलला तर बहुमत किती हे तुम्ही बघून घ्या.
तर हे होते मनीषजी जेठानी, ज्यांनी अतिशय अशी हितगुज आपण त्यांच्यासोबत केली, अनेक मुद्दे त्यांनी उपस्थित केले, काही प्रश्नही आपण त्यांना विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरे पण त्यांनी दिली. तर त्यांच्या मतानुसार जे त्यांनी मत मुद्दे उपस्थित केले, काही आव्हान केले, असेच आपण नवनवीन लोकांना भेटणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया आणि त्यांनी मतदारांना केलेलं आव्हान. धन्यवाद.